काय काय त्रास होता आपल्याला?
एक साईडचा पाय दुखतो.
आणि कधीपासून होता त्रास आपल्याला?
दहा पंधरा वर्ष झालं.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
बरं वाटतं, बरं.
बस. सांगा. व्यवस्थित वाटतंय?
बरं वाटतं. हो.
काय काय त्रास होता आपल्याला?
एक साईडचा पाय दुखतो.
पाय दुखत होता एक. आणि कधीपासून होता त्रास आपल्याला?
दहा पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्षापासून होता. आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली. एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
बरं वाटतं, बरं.
बऱ्यापैकी बरं वाटतंय.
हां, थोडं पायाला इथंच थोडं.
ओके. आणि काय करताना त्रास होता तुम्हाला?
काय नॉर्मल सारखंच दुखतंय, झोपतो.
म्हणजे कुठ कुठल्या ऍक्टिव्हिटीत त्रास होता? खाली बसताना वगैरे काय करताना त्रास होता?
तसं कंटिन्युअस त्रास, बसलेला जास्त त्रास, आराम जर बसता येत नव्हतं जास्त.
आता आता बसलेलेच आहात तुम्ही.
हां,
काय वाटतंय का बदल तुम्हाला आता?
बरं वाटतं.
बरं वाटतंय ना?